नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी तुम्हाला तीन विश्वासघाताच्या कहाण्या सांगणार आहे. आता त्यातला एक जो व्यक्ती आहे, तुम्ही म्हणाल की अरे हा किती वेंधळट आहे, पण तुम्ही मला सांगा तुमचे सोशल मीडियात किती अकाउंट्स आहेत? Instagram, Facebook, for that matter तुम्ही ज्या पद्धतीनं वेगळ्या प्लॅटफॉर्मसाठी ओ टी टी प्लॅटफॉर्म किंवा तुमच्या जीमेलचे अकाउंट्स, आणखी वेगळे तत्सम, तर ह्या सगळ्यांचे पासवर्ड्स कुठं तुम्ही लिहिता? इदर म्हणजे त्या माणसाचे जे संदर्भ आहेत ते पाहता तो व्यक्ती काय करेल, एक तर तो त्याच्या जीमेल अकाउंटवरती ते पासवर्ड मेल करेल. पण एका व्यक्तीने, उच्चभ्रू मनुष्य आहे, कारण कोरेगाव पार्क सारख्या पुण्यातल्या ठिकाणी तो राहतो, तर त्या व्यक्तीने त्याचे सगळे पासवर्ड हे डायरीमध्ये लिहिले आणि ते डायरीतले पासवर्ड त्याच्या नोकरांनी त्या व्यक्तीचा विश्वास संपादन करून ते पासवर्ड गायब केले. डायरीत पासवर्ड तुमच्या डिजिटल कॉन्टेंटचे जे काही वॉटेवर तुमचे अकाउंट्स आहेत त्याचे, ते त्या त्याच्या नोकरांनी उडवले. आणि किती पैसे जावे, अठरा हजार यू एस डॉलरसह त्याची रोख रक्कम मिळून पंचवीस लाख रुपये. ही विश्वासघाताची पहिली कहाणी. दुसरी कहाणी आहे, एका पुतणीनं आपल्या प्रियकराच्या थकलेल्या रूम भाड्याचे पैसे देण्यासाठी चक्क काकाच्याच घरी दरोड्याचा प्लॅन आखला. आता ती प्रेयसी पण अल्पवयीन किंवा त्याच्यापेक्षा फार तर अठरा एकोणीस वर्षाची आहे आणि तो प्रकार काकाच्या जीवावर बेतलं नाही एवढाच त्यातला चांगुलपणा. आणि ते सुद्धा जे दोन मुलं आहेत ते काही सराईत गुन्हेगार नाही ज्यांनी हे केलं ते, पण तिथेही विश्वासघाताची कहाणी. आणि तिसरी कहाणी जी मी सतत ह्या देशाला, महाराष्ट्राला सांगतो आहे, ती आहे ऑनलाईन गेममध्ये होत असलेल्या फसवणुकीची कहाणी. आणि इथे पण तरुण मुलगा आहे, छत्तीस लाख रुपये त्यांनी गमावले, छत्तीस लाख. चौथी कहाणी आहे ज्याच्यामध्ये मात्र दुर्दैवाने त्या I T अभियंत्याचा जीव गेला. तो ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यात अडकला आणि इतका कंगाल झाला की शेवटी त्याने आत्महत्या केली. हिंजवडीतल्या I T फर्ममध्ये ह्या तरुणानं केलेल्या आत्महत्येनं गेल्या आठवड्यात I T सर्कलमध्ये मोठी हळहळ व्यक्त झाली. पण ती हळहळ व्यक्त पुढं करण्यापुढं आपण काही करू शकत नाही, कारण ह्या विश्वासघाताच्या कहाण्याच इतक्या गंभीर आहेत की आपण फक्त म्हणू शकतो की आपण आपल्यापुरती तरी सजगता ठेवली पाहिजे. म्हणून ह्या ज्या चारही कहाण्या आहेत त्या ऐकण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहाच, पण हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ द्या. डायरीमध्ये पासवर्ड लिहिण्याची चूक पुन्हा कुणी करू नये. काय झालंय बघा, पुण्यातल्या उच्चभ्रू कोरेगाव पार्क परिसरात विश्वासघाताचा अत्यंत गंभीर प्रकार उघडकीस आलाय. एका व्यावसायिकाकडं काम करणाऱ्या कार्यालयीन नोकरानंच मालकाच्या विश्वासघाताचा गैरफायदा घेतला, म्हणजे विश्वासाचा, आणि तब्बल पंचवीस लाख रुपयाची चोरी केली. आता या प्रकरणातले तक्रारदार आहेत, मी त्यांचं पूर्ण नाव घेत नाही, पण त्यांचं गौतम एवढं नाव घेतो मी, पूर्ण नाही. वय वर्ष शेहेचाळीस, ते एक व्यावसायिक आहेत आणि त्यांचं कार्यालय आणि निवासस्थान पुण्यातल्या कोरेगाव पार्क इथं आहे. त्यांचा ॲड्रेस आहे माझ्याकडे, पण I don't want to embarrass him. आरोपी कोण आहे? या चोरी प्रकरणातल्या आरोपीचं नाव आहे अझीज काझी, वय वर्ष पंचवीस. हा मांजरीतला रहिवासी आहे. आरिफ काझी हा गौतम यांच्या कार्यालयात कार्यालयीन नोकर म्हणून कामाला होता. त्यांनी चोरी कशी केली बघा. पोलीस तपासामध्ये समोर आलेल्या माहितीनुसार आरिफ काझीनं सुरुवातीला मालकाचा विश्वास संपादन केला. त्यानंतर गौतम यांच्या यांची एक वैयक्तिक डायरी त्यांनी घेतली. आता इथे मात्र मला थोडासा गहाळपणा वाटतोय. तुम्ही तुमची वैयक्तिक हिशोबाची डायरी किंवा वैयक्तिक तुमच्या कौटुंबिक नोंदी ह्या जर तुम्ही तुमच्या पर्सनल डायरीमध्ये लिहिल्या असतील तर त्या नोकराच्या हातात पडल्या कशा, किंवा नोकराच्या हातात पडतील अशा ठिकाणी तुम्ही ते ठेवलं कसं? तर काय झालं की गौतम यांनी या डायरीत कार्यालयातले आणि घरातले लॉकरचे पासवर्ड लिहिले होते. हे पासवर्ड मिळाल्यानंतर आरोपीनं चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, August, September, October, November, December, पाच महिने आणि जवळपास काही दिवस या कालावधीमध्ये अनेक वेळा गौतम गिरी यांच्या कार्यालयातलं लॉकर, घरातलं लॉकर असं उघडून त्यातली रोख रक्कम त्यांनी काढली आणि ह्या संपूर्ण कालावधीमध्ये पंचवीस लाख रुपयाची त्यांनी चोरी केली, ज्याच्यामध्ये अकरा लाख रुपये भारतीय चलनात आणि सतरा हजार पाचशे अमेरिकन डॉलर्स, सतरा हजार पाचशे मल्टिपल बाय अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी काय ते करा, आणि मग याचं एकूण मूल्य होतं पंचवीस लाखाचं. आता ही चोरी कशी उघडकीस आली? काही काळानंतर गौतम यांच्या लक्षात आलं की त्यांच्या कार्यालयातल्या लॉकरमधून रक्कम हळूहळू हळू कमी होत चालली. कोणाला वाटलं असतं उंदीर करतो की काय. त्यांनी सखोल चौकशी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला आर्थिक तोटा झालाय तो असा. मग त्यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि मग अर्थातच फसवणुकीची तक्रार वगैरे नोंदवली. आता ही झाली एक फसवणुकीची कहाणी. दुसरी कहाणी आहे बॉयफ्रेंडचं घरभाडं भरण्यासाठी पुतणीनं काकाच्याच घरी चोरीचा प्लॅन रचला. त्यातल्या तिघांना येरवडा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. चोवीस तासात हा गुन्हा उघडकीस आला, कारण ते सराईत गुन्हेगार नव्हतेच मुळी. पण कहाणी कशी आहे बघा. काय झालंय तर कल्याणी नगरमधल्या एका फ्लॅटमधून हत्यारासह, फ्लॅटमध्ये बरं का, हत्यारासह शिरून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न तिघजण करत होते. त्यातल्या तिघांनी काय केलं तर त्यांना मोहन कुऱ्हाडे वय वर्ष वीस, वृषभ प्रदीप सिंग वय वर्ष एकवीस, प्राज विवेक भैरमाडीकर वय वर्ष अठरा अशी या तिघांची नाव आहेत. मुलीचं नाव नाहीये तिथं. घटना कशी घडली बघा. एका महिलेनं त्याच्या त्याच्या एफ आय आरमध्ये लिहिलंय की घरात बसलेली असताना ती महिला किंवा तिचे यजमान तोंडावर मास्क आणि हुडी घातलेले दोन जर आतमध्ये आले घरात, त्यांच्या हातात सुरी, सुत्री, टेप दिसली. ते दिसल्यावर त्यांनी दरवाजा ढकलला, त्यांना आतमध्ये येऊ द्यायचं नाही असा त्यांनी प्रयत्न केला, तरीही ते जोर लावला. ते तरुण आहेत ना, त्यांनी ते दरवाजा उघडला आणि त्या ते जोरात आतमध्ये आले. त्यानंतर ते जे गृहस्थ होते ते बेडरूममध्ये जाऊन आरडाओरड करू लागले. त्यामुळे चोरट्यांनी तिथून पळ काढला. येरवडा पोलिसांना ही माहिती मिळाली. ते घटनास्थळी आले. त्यांनी सोसायटीतले सीसीटीव्ही तपासले. त्यात एक व्यक्ती मास्क लावून खाली थांबल्याचं आणि तिघे घराकडे मास्क आणि हेल्मेट घालून जाताना आणि काही वेळांना परत येताना दिसले. चौकशी सुरू झाली. त्यानंतर एक अल्पवयीन मुलगी, एवढा सगळा प्रकार घडतोय, कुणीतरी मास्क लावलाय, कुणीतरी हेल्मेट लावलंय. साधारणपणे आपल्याला हे वाटतं ना, तोंडावर मास्क हे हेल्मेट लावून, तेवढ्या काळात एक अल्पवयीन मुलगी त्याच ठिकाणातनं ते सीसीटीव्ही मध्ये दिसते की तिथून निघून गेली. आता पोलिसांना त्याचा संशय आला. तिच्याकडे त्यांनी चौकशी केल्यानंतर तिने तिचा बॉयफ्रेंड आल्याचं सांगितलं पोलिसांना. त्या मुलीच्या बॉयफ्रेंडला तिच्या घरातले ओळखत होते, त्यामुळे तो इतर दोघांच्या सोबत वरती गेला नाही. हे पोलिसांनी अचूक हेरलं. आणि मग उलगडा कसा झाला, तर पोलिसांनी त्या अल्पवयीन मुलीचा बॉयफ्रेंड इकडे काय करतो त्याची चौकशी केली. त्यातून हा सर्व प्रकार उघडकीस आला. फिर्यादी त्याच्या पुतणीचा बॉयफ्रेंड आहे, त्याचं घरभाडं थकलं होतं. त्या मुलीनं माझ्या काकाकडं एका व्यवहाराचे पैसे आले आहेत, तुम्ही चोर म्हणून येऊन पैसे घेऊन जा असं सांगितलं. महिनाभर काही त्या मुलांचं धाडस झालं नाही, पण पुढच्या महिन्याचं भाडं थकल्यावर त्यांनी जुनाच प्लॅन अंमलात आणला. काकाच्या घरी कधीही न जाणारी पुतणी त्या दिवशी काकाच्या घरी जाऊन बसली. तिथूनच तिने बॉयफ्रेंडला फोन केला आणि नंतर तिच्या बॉयफ्रेंडनं मित्रांच्या सोबत येऊन जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला. हे काही व्यावसायिक नव्हतेच आणि त्यामुळे ते लगेचच घरातल्या महिलांच्या आरडाओरडीनंतर पळून गेले, गोंधळून गेले. आणि मग पोलिसांनी आता ह्या तिघांना ताब्यात घेतलेलं आहे. आणि चौथी तिसरी जी ऑनलाईन गेमच्या नादात छत्तीस लाख रुपये गमावलेला आहे हा मुलगा, थोडे थोडके नाही तर त्यांनी छत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये गमावलेले आहेत. तीस वर्षाचा व्यावसायिक आहे, वाघोलीतल्या एका सोसायटीमध्ये राहतो. टास्कच्या आमिषानं त्याला हे ऑनलाईन गेम खेळत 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 पुढं ते घेऊन गेले आणि जेव्हा छत्तीस लाख चाळीस हजार रुपये त्याचे गमावले त्याच्यानंतरच तो थांबला. बघा, माझा प्रयत्न काय आहे, हे समाजाच्या अवतीभोवती जे गुन्ह्याचे वेगवेगळे प्रकार घडत आहेत ना, ते तुम्हाला सांगितले पाहिजेत, तुम्ही ते समजून घेतले पाहिजेत, तुम्ही याला बळी नाही पडलं पाहिजे. आणि हा विश्वासघात जो आहे ना, तो विश्वासघात ही अशी गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळं मध्ययुगीन कालखंडामध्ये अगदी रामायण महाभारतामध्ये सुद्धा अशा गोष्टी घडलेल्या आहेत की ज्या कल्पनेच्या बाहेरच्या आहेत. दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. डायरीत तुम्ही पासवर्ड ठेवता तुमच्या लॉकरचे किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मचे, तिथून पैसे गायब होतात. इकडे पुतणीच आपल्या बॉयफ्रेंडला मदतीसाठी सांगते, कारण तिला माहिती आहे की काकाचे काहीतरी व्यवहाराचे पैसे आले. आणि हा तर ऑनलाईन फ्रॉड हा इतक्या वेळेला रिपोर्ट होतो तरी सुद्धा आपण सुधरत नाही, म्हणजे काय बोलणार काय आपण याला. सो थांबूया आपण इथे. सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, ऐतिहासिक असे सगळे संदर्भ महाराष्ट्रासमोर मांडण्याचा माझा जो प्रयत्न आहे तो तुम्हाला आवडतोच आहे. माझी विनंती आहे की ह्या प्रयत्नात तुमची एकच मदत मला आवश्यक आहे. हे व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या. प्रत्येक तुमच्या मित्राला सांगा की हे चॅनल तर सबस्क्राईब कराच, पण हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून ते अधिक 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 लोकांपर्यंत जातील ह्याची काळजी घ्या. कारण महाराष्ट्राला अशा पद्धतीच्या माहितीची काही प्रमाणामध्ये त्यातल्या मधल्या ओळीचा अर्थ शोधून मी देत असलेल्या ज्ञानाची, जे तुमच्यासोबत मी पण समजून घेतोय, त्याची गरज आहे. थांबूया आपण इथे.